नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. येत्या एक जूनपासून राज्यातले बारा टोलनाके कायमचे बंद होणार. त्रेपन्न टोलनाक्यांवर कार, जीप आणि एसटीला टोल नाही, मुख्यमंत्री. कोल्हापूरमधल्या टोलनाक्यांबाबत एकतीस मेपर्यंत सकारात्मक निर्णय घेतला जाईल, मुख्यमंत्र्यांचं विधानसभेत निवेदन. नोंदीत आणि अनोंदीत व्यापाऱ्यांनी एलबीटी भरल्यानंतर त्यांचं देय व्याज आणि दंड माफ करण्यासाठी सरकार अभय योजना आणणार, मुख्यमंत्री. तीन देशांच्या परदेश दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यासाठी पंतप्रधान पॅरिसमध्ये दाखल. पंतप्रधानांचं शाही इतमामात भव्य स्वागत. येमेनमध्ये अडकलेल्या भारतीय नागरिकांना मायदेशी आणण्याची मोहीम यशस्वीरित्या पूर्ण. आणि माजी हवाई दल प्रमुख air chief marshal Hrishikesh Mulgaonkar यांचं काल रात्री पुण्यात निधन, उद्या अंत्यसंस्कार. आणि आता सविस्तर वृत्त. एकतीस मे दोन हजार पंधराच्या मध्यरात्रीपासून राज्यातले सार्वजनिक बांधकाम विभागाचे बारा टोलनाके कायमचे बंद होणार आहेत, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत केली. तसंच सार्वजनिक बांधकाम विभागाचे सत्तावीस आणि रस्ते विकास महामंडळाचे सव्वीस अशा एकूण त्रेपन्न टोलनाक्यांवर कार, जीप आणि एसटी बसेस या वाहनांना एकतीस मे पासून टोल आकारला जाणार नाही. त्याचबरोबर मुंबईमध्ये प्रवेश करणारे टोलनाके आणि मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर असणाऱ्या टोलनाक्यांबाबत अभ्यास करण्यासाठी अतिरिक्त मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली आहे. ही समिती जुलै अखेरपर्यंत आपला अहवाल देणार असून त्यानंतर राज्य सरकार त्या टोलनाक्यांसंदर्भातील निर्णय जाहीर करणार आहे. तसंच कोल्हापूरमधल्या टोलनाक्यांबाबत एकतीस मेपर्यंत सकारात्मक निर्णय घेतला जाईल, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. राज्याचं वाळूविषयक धोरण दोन महिन्यात लागू करण्यात येईल, अशी घोषणा महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी आज विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासात केली. श्रीगोंदा, कर्जत आणि मोहोळ तालुक्यात वाळू तस्करी संदर्भातला प्रश्न अबू आझमी आदींनी उपस्थित केला. त्याला उत्तर देताना महसूल मंत्री बोलत होते. वाळू चोरी आणि अवैध उत्पादकांवर जरब बसवण्यासाठी कायदा करण्याचा सरकारचा विचार असून अधिवेशनानंतर सरकार अध्यादेश काढेल, असं खडसे यांनी यावेळी स्पष्ट केलं. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि ठाणे जिल्ह्यातलं वाळू उत्खनन सुरू करू, असं आश्वासन त्यांनी दिलं. राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या आजच्या शेवटच्या दिवशी अवकाळी पाऊस आणि गारपीटग्रस्त शेतकऱ्यांना सरकारनं मदत करण्याच्या मुद्द्यावरून विधानसभेत गदारोळ झाला. त्यामुळे अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी सदनाचं कामकाज दहा मिनिटांकरता स्थगित केलं.
प्रश्नोत्तराच्या तासानंतर विरोधी पक्षानं आक्रमक होत सरकारला शेतकऱ्यांना मदत कधी जाहीर करणार अशी विचारणा करत धारेवर धरलं. ऊस आणि गारपीटग्रस्तांना मदत करण्यासाठी घोषणा देत ते हौद्यात दाखल झाले, तर सत्ताधारी सदस्यही कापूस आणि धानाच्या शेतकऱ्यांना मदत करण्याची मागणी करत हौद्यात उतरले. आज अधिवेशन संपण्यापूर्वी सर्वच शेतकऱ्यांना मदत देण्याचा सकारात्मक निर्णय सरकार घेणार असल्याचं मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी यावेळी स्पष्ट केलं. या दरम्यान कागदपत्र पटलावर ठेवण्याचं कामकाज सुरूच राहिलं. यावेळी राज्याच्या आर्थिक सद्यस्थितीविषयक श्वेतपत्रिका तसंच दोन हजार तेरा चौदासाठीचा नियंत्रक आणि महालेखा परीक्षकांचा कॅगचा अहवाल पटलावर ठेवण्यात आला. सरकारला श्वेतपत्रिकेवर चर्चा करायची नसल्यानं अखेरच्या दिवशी तो मांडला असल्याचा मुद्दा जयंत पाटील यांनी यावेळी मांडला, असं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कोळेकर यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. नोंदित आणि अनोंदित व्यापाऱ्यांनी स्थानिक संस्था कर भरल्यानंतर त्याचं देय व्याज आणि दंड माफ करण्यात येणार आहे. यासाठी सरकार अभय योजना आणत असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत केली. मराठी प्राथमिक शाळांचा दर्जा सुधारण्याची नितांत गरज आहे. डीएडचं शिक्षण घेणाऱ्यांनी प्राथमिक शिक्षक म्हणून काम करण्यानं शिक्षण क्षेत्राचा दर्जा खालावत आहे, म्हणून पदवीधर शिक्षणानंतरच अध्यापक अभ्यासक्रम असं आग्रही मत विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी मांडलं. राज्यातल्या अनेक पुढाऱ्यांची डीएड महाविद्यालय असल्यानं ही शिक्षण व्यवस्था बदलणं अवघड असल्याचा आरोप त्यांनी केला. शिक्षण व्यवस्थेचा खालावलेला दर्जा तसंच गैरकारभारासंदर्भातला अंतिम आठवडा प्रस्ताव विरोधी पक्षाच्या वतीनं त्यांनी मांडला, असं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी कळवलं आहे. मुंबईतल्या बीडीडी चाळीच्या पुनर्विकासाची प्रक्रिया गतीनं सुरू असल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज विधान परिषदेत दिली. मुंबईतल्या वरळी इथल्या बीडीडी चाळीच्या दुरुस्तीच्या कामात गैरव्यवहार झाल्यासंदर्भातला तारांकित प्रश्न भाजपाचे भाई गिरकर यांनी विचारला होता. या प्रश्नाच्या चर्चेदरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे यांनी विचारलेल्या उपप्रश्नाला ते उत्तर देत होते. मुंबईत एकूण दोनशे सात बीडीडी चाळी असून या चाळींच्या दुरुस्तीसाठी पुरेसा निधी उपलब्ध करून देणं तसंच प्रत्येक खोलीची दुरुस्ती करणं शक्य नसल्यानं या चाळीच्या पुनर्विकासाला पर्याय नाही, असं त्यांनी सांगितलं. यासंदर्भात मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली काल एक बैठक झाली असून म्हाडाशीही विचारविनिमय सुरू आहे. यादृष्टीनं या चाळीतल्या प्रमुख रहिवाशांसोबत बैठक घेणार असल्याचं पाटील यांनी यावेळी सांगितलं. मुंबईत दोनशे सात बीडीडी चाळींमध्ये सोळा हजार पाचशे त्रेपन्न खोल्या असून त्यात ऐंशी हजार लोक राहतात. या चाळीच्या दुरुस्तीसाठी गेल्या सात वर्षात एकशे चाळीस कोटी रुपये खर्च झाला आहे, अशी माहिती चंद्रकांत पाटील यांनी दिली. त्यापूर्वी आज झालेल्या विशेष सत्रात मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली, औरंगाबाद या महानगरपालिका क्षेत्रातल्या समस्या तसंच भ्रष्टाचाराबाबत विरोधी पक्षानं मांडलेल्या अंतिम आठवडा प्रस्तावावर चर्चा झाली.
या चर्चेदरम्यान विरोधी सदस्यांनी महानगरपालिकेतल्या कथित भ्रष्टाचारासंदर्भात टीकेची झोड उठवली. या भ्रष्टाचाराची विशेष तपास नेमून चौकशी करावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे अमरसिंह पंडित यांनी केली, तर शिवसेनेच्या नीलम गोऱ्हे यांनी मुंबईतल्या नाईट लाईफच्या तसंच भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरून विरोधक जनतेची दिशाभूल करत असल्याचा आरोप केला असल्याची माहिती आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी दिली आहे. फ्रान्सच्या दौऱ्यावर गेलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आज फ्रान्सच्या राष्ट्राध्यक्षांच्या निवासस्थानी शाही इतमामात भव्य स्वागत करण्यात आलं आणि त्यांना मानवंदना देण्यात आली. तीन देशांच्या परदेश दौऱ्यांच्या पहिल्या टप्प्यात पंतप्रधान काल पॅरिसमध्ये दाखल झाले. यावेळी भारतीय समुदायाचे लोकही मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पायाभूत सुविधा आणि संरक्षण या संदर्भात वेगवेगळ्या कंपन्यांच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांसमवेत दोन वेगवेगळ्या परिषदा पंतप्रधान घेणार आहेत. यात भारतीय उद्योजकांचाही समावेश आहे. तसंच आपल्या फ्रान्स दौऱ्यात पंतप्रधान राष्ट्राध्यक्ष ओलांद यांच्याशी नाव पे चर्चाही करणार आहेत. याशिवाय पहिल्या जागतिक महायुद्धाच्या स्मारकाला ते भेट देणार आहेत. या युद्धात फ्रान्सच्या बाजूनं लढताना मरण पावलेल्या दहा हजार भारतीय सैनिकांनाही ते श्रद्धांजली वाहतील. तसंच युनेस्कोचं मुख्यालय, फ्रान्स अवकाश संस्थेचं कार्यालय आणि एअरबस कंपनीच्या कार्यालयालाही ते भेट देणार आहेत. फ्रान्स भेटीनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी जर्मनीला रवाना होतील. नव्या भूसंपादन अध्यादेशाच्या वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकेवर सुनावणी घ्यायला सर्वोच्च न्यायालयानं संमती दर्शवली आहे. येत्या सोमवारी ही सुनावणी होईल. अध्यादेशाच्या अंमलबजावणीबाबत सरकारला रोखण्याचे निर्देश देण्यात यावेत अशी मागणी या जनहित याचिकेत करण्यात आली आहे. चार शेतकरी संघटनांनी ही जनहित याचिका दाखल केली आहे. गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये अध्यादेश काढल्यानंतर सरकारनं हे विधेयक संसदेच्या चालू अधिवेशनात दोन्ही सभागृहात मांडणं अपेक्षित होतं. मात्र राज्यसभेत पुरेसं संख्याबळ नसल्यानं मुद्दाम ते राज्यसभेत मांडण्यात आलं नाही असा आरोप या याचिकेत करण्यात आला आहे. दोन हजार आठच्या मुंबई हल्ल्यामागील प्रमुख सूत्रधार असलेल्या झकीउर रहमान लखवी याला अटक करण्याच्या पंजाब सरकारच्या आदेशाला रद्द करून त्याला तातडीनं मुक्त करण्याचे आदेश पाकिस्तानच्या लाहोर उच्च न्यायालयानं काल दिले. लखवी विरोधात संवेदनशील पुरावे सादर करण्यात पाकिस्तान सरकारला अपयश आल्यानं लाहोर उच्च न्यायालयात काल हे आदेश दिले. सुटकेसाठी प्रत्येकी दहा लाख रुपयांचे दोन सुरक्षा जामीन सादर करण्याचे निर्देश न्यायालयानं लखवीला दिले आहेत. दरम्यान न्यायालयाच्या या आदेशामुळे सीमापार दहशतवादाबाबत पाकिस्ताननं भारताला दिलेल्या आश्वासनाचं मूल्य नाहीसं झालं असल्याची प्रतिक्रिया भारतानं व्यक्त केली आहे. याबाबतच्या भारताच्या चिंता पाकिस्तानला कळवण्यात आल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाच्या प्रवक्त्यानं सांगितलं.
राष्ट्रीय रोमिंग कॉल्स आणि एसएमएससाठीच्या दरात ट्रायनं कपात केली आहे. यामुळे रोमिंग कॉल्स तेवीस टक्क्यांनी तर एसएमएससाठीच्या दरात पंच्याहत्तर टक्के कपात करण्यात आली आहे. एक मे पासून हे नवे दर लागू होणार असल्याचं ट्रायनं म्हटलं आहे. याशिवाय विशेष रोमिंग दर योजना ग्राहकांना देण्याची मुभाही टेलिकॉम कंपन्यांना देण्यात आली आहे. रोमिंगसाठी सध्या एसटीडी कॉल्ससाठी दीड रुपया पडायचा तो दर आता एक रुपया पंधरा पैसे होणार आहे. अशा प्रकारे राष्ट्रीय एसएमएसचा दरही एक रुपया पाच पैशांवरून अडोतीस पैशांवर आणण्यात आला आहे. तसंच रोमिंगमध्ये असताना येणाऱ्या कॉलसाठी ग्राहकाला आता पंच्याहत्तर पैसे प्रतिमिनिट या दराऐवजी पंचेचाळीस पैसे प्रतिमिनिट एवढा दर मिळणार आहे. येमेनमध्ये अडकलेल्या अखेरच्या सहाशे तीस भारतीय नागरिकांना एअर इंडियाच्या खास विमानानं काल मायदेशी आणण्यात आलं. यामुळे युद्धग्रस्त येमेनमध्ये अडकलेल्या सर्व भारतीयांना मायदेशी सुखरूप आणण्यात आलं आहे. येमेनमधल्या सना इथून आतापर्यंत अठरा विशेष विमानांनी दोन हजार नऊशे भारतीयांना मायदेशी आणण्यात आलं आहे. याशिवाय नौदलाच्या जहाजांनीही तीन विविध ठिकाणांहून एक हजार सहाशे सत्तर भारतीयांना भारतात आणलं आहे. अशा प्रकारे भारतीयांची मुक्तता करण्याची मोहीम पूर्ण झाली आहे, असं परराष्ट्र मंत्रालयाच्या प्रवक्त्यानं सांगितलं. येमेनमधील भारतीय दूतावासही लवकरच बंद करण्यात येणार आहे. याशिवाय या मोहिमेदरम्यान भारतीयांसह एक्केचाळीस देशांच्या नऊशे साठ नागरिकांचीही भारतीय नौदलानं येमेनमधून सुटका केली आहे. वस्त्रोद्योग हे देशात रोजगार निर्मितीची क्षमता असणारं कृषी क्षेत्रानंतरचं दुसरं सर्वात मोठं क्षेत्र आहे, असं केंद्रीय वस्त्रोद्योग राज्यमंत्री संतोष गंगवार यांनी सांगितलं. केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालय आणि फिक्कीनं काल मुंबईत आयोजित केलेल्या टेक्नोटेक्स या चौथ्या वस्त्रोद्योग आंतरराष्ट्रीय प्रदर्शन आणि परिषदेचं उद्घाटन गंगवार यांच्या हस्ते मुंबईत झालं, त्यावेळी ते बोलत होते. अद्ययावत तंत्रज्ञानावर आधारित वस्त्रोद्योगाची देशभरातली उलाढाल केवळ एक कोटी रुपये एवढीच असून जागतिक बाजारपेठेत मात्र ती सतरा लाख कोटी रुपये आहे, असं गंगवार म्हणाले. वस्त्रोद्योग क्षेत्राला उज्ज्वल भविष्य असून येत्या दहा ते पंधरा वर्षात हे क्षेत्र मोठी झेप घेईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमाला राज्याचे सहकार मंत्री चंद्रकांत पाटील आणि मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय उपस्थित होते. हे प्रदर्शन तीस दिवस चालणार आहे. मुंबईतल्या गोवंडी इथं गेली तेहतीस वर्ष तीन महिने चोवीस तास चाललेल्या सत्याग्रहाची सांगता आज घाटकोपर इथल्या सर्वोदय रुग्णालय परिसरात होत आहे. विनोबा भावे यांच्या प्रेरणेतून गोवंडी इथल्या पशुवध गृहाच्या दारावर अकरा जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी पासून एकवीस मार्च दोन हजार पंधरा पर्यंत गोवंश हत्याबंदी सत्याग्रह सुरू होता. या सत्याग्रहात देशभरातले चार लाख सत्याग्रही सहभागी झाले होते. राज्य सरकारनं चार मार्च दोन हजार पंधरा पासून अखिल महाराष्ट्र गोवंश हत्याबंदीचा कायदा लागू केला. त्यामुळे महाराष्ट्रांतर्गत हा सत्याग्रह थांबवण्यात आल्याचं गोरक्षा सत्याग्रह संचालन समितीनं सांगितलं आहे.
ब्रिटिश खगोलशास्त्रज्ञ फ्रेड हॉयल यांच्या जन्मशताब्दीनिमित्त मुंबईच्या नेहरू तारांगण इथं ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ डॉ जयंत नारळीकर यांचं विशेष व्याख्यान झालं. ब्रह्मांड, आकाशगंगा, तारे या संदर्भात संशोधन करताना हॉयल यांच्याकडून मार्गदर्शन मिळालं असून ती आपल्या आयुष्यातली मोठी संधी असल्याचं मनोगत नारळीकर यांनी व्यक्त केलं. फ्रेड हॉयल यांच्या संशोधनाचा प्रवासही नारळीकर यांनी यावेळी उलगडून दाखवला. या व्याख्यानाला महाविद्यालयातील विद्यार्थी, आयआयटीचे विद्यार्थी तसंच शिक्षक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हिंगोली इथल्या होमिओ आरोग्य साधना आणि होमिओपॅथिक डॉक्टर्स संघटनांतर्फे आज होमिओपॅथीचे जनक डॉक्टर सॅम्युअल हॅनिमन यांची दोनशे साठावी जयंती साजरी करण्यात आली. होमिओतज्ञ डॉक्टर गणेश अवचार यांच्या डॉक्टर सॅम्युअल हॅनिमन यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. जयंतीच्या निमित्तानं होमिओपॅथी रुग्णांसाठी एक वरदान या विषयावर होमिओपॅथी तज्ज्ञ डॉक्टरांनी व्याख्यानं दिली. तसंच जवळपास तीनशे रुग्णांची तपासणी करण्यात आली. आरपीजी फाउंडेशनतर्फे चालवण्यात जाणाऱ्या सीएटच्या सीएसआर उपक्रमाचं काल मुंबईत अनावरण करण्यात आलं. या उपक्रमाअंतर्गत व्यावसायिक वाहन चालक म्हणून पस्तीस महिलांना प्रशिक्षण देण्यात आलं आहे. मोटर ड्रायव्हिंग उद्योगात एक शक्तिशाली सामाजिक बदल घडवून आणण्याचं या उपक्रमाचं उद्दिष्ट आहे. स्वयंने प्रशिक्षित केलेल्या या महिला चालकांना टॅक्सी सेवा, मेरू कॅब्स आणि शाळेच्या व्हॅन सेवा तसंच उबेर, ओला कॅब्स यांसारख्या विविध रेडिओ टॅक्सी ऑनलाईन ड्रायव्हर पोर्टलमध्ये नेमण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला मुंबईच्या महापौर स्नेहल आंबेकरसह यांच्यासह चालक सेवांमधले अधिकारी उपस्थित होते. वर्षअखेरीपर्यंत राष्ट्रीय स्तरावर दोन हजार महिला चालकांना प्रशिक्षण देण्याचं या संस्थेचं लक्ष्य आहे.
हम चाहते हैं कि इसके अंदर विमेन्स एम्पावरमेंट हो, विमेन भी आगे आगे you know हाँ पैर बढ़ाते जाए, बढ़ाए और इंडिया के विकास के लिए बहुत ज़रूरी है।
हम लोग खुशी से इसको और इम्प्रूवमेंट करेंगे हमारे जैसे और लेडीज को।
जैवविविधतेनं नटलेल्या आपल्या निसर्गाची ओळख लहानग्यांना व्हावी आणि त्यांच्यात पर्यावरणविषयक जबाबदारी लहानपणापासूनच वाढीला लागावी या उद्देशानं पर्यावरण संशोधन आणि शिक्षण या संस्थेनं एक पुस्तक प्रकाशित केलं आहे. सूक्ष्मजीव, विविध प्रकारचे जंतू आणि वृक्षांच्या निरनिराळ्या जातींची माहिती देणाऱ्या walk on the wild side या पुस्तकाचं प्रकाशन काल मुंबईत झालं. युवा पिढीला निसर्गाबद्दल ओढ असली तरी जैवविविधतेबद्दल तितकीशी माहिती नाही असं मत या संस्थेचे संस्थापक राजनेहा परदीवाला यांनी व्यक्त केलं. मोठ्या शहरांमध्ये केवळ मोबाईल आणि कॉम्प्युटरवर खेळ खेळण्यात मुलांचा वेळ जातो याबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त केली. सृजनशीलतेचा अनुभव देणाऱ्या निसर्गाची किमया बालकांनी स्वतः अनुभवावी असं ते म्हणाले.
भारत सरकारच्या राष्ट्रीय विमुक्त जाती आणि भटक्या जमाती आयोगाचे अध्यक्ष दादा इदाते यांचा काल पुण्यात नागरी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उत्तर प्रदेशचे राज्यपाल राम नाईक उपस्थित होते. याशिवाय पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. इदाते यांचं आतापर्यंतचं काम हे कौतुकास्पद असून यापुढेही त्यांनी देशभरातल्या भटक्या विमुक्त जमातींना न्याय देण्यासाठी प्रयत्न करावेत अशी अपेक्षा राम नाईक यांनी यावेळी व्यक्त केली. तर भटक्या विमुक्तांचे प्रश्न मांडण्यासाठी असलेला आयोगाचा अहवाल तीन वर्षांनी देण्याऐवजी टप्प्याटप्प्यानं त्यांचे प्रश्न सोडवण्याचा आपला प्रयत्न राहील असं इदाते यांनी यावेळी सांगितलं. स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सामाजिक न्यायाचा जयघोष करणाऱ्या निकोप समाजाचं चित्र आंबेडकरवादी साहित्यिकांनी आपल्या साहित्यात मांडावं असं आवाहन ज्येष्ठ साहित्यिक उत्तम कांबळे यांनी केलं आहे. उस्मानाबाद जिल्ह्यातल्या कळंब इथं आयोजित केलेल्या राज्यस्तरीय आंबेडकरीय साहित्य संमेलनात ते काल बोलत होते.
देशातला विकास हा एक दिशा विकास चालू आहे आणि हे सगळ्यात मोठं आव्हान आंबेडकरवादी साहित्यिकांच्या समोर आहे. एक नव्या निकोप समाजाचं, एक पर-, परिवर्तित होणाऱ्या समाजाचं, स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सामाजिक न्यायाचा जयघोष करणाऱ्या समाजाचं चित्र पुन्हा पुन्हा त्यांना समाजासमोर मांडावं लागणार आहे.
लढता लढता लिहिणारा वर्ग हे आंबेडकरी साहित्याचं अविभाज्य वैशिष्ट्य असून ते आपण गमावता कामा नये असा सल्ला कांबळे यांनी उपस्थित साहित्यिकांना दिला. पद्मश्री नामदेव ढसाळ साहित्य मंच आणि राजर्षी शाहू साहित्य नगरी असं नाव दिलेल्या संमेलनाच्या सभामंडपात साहित्यिक आणि रसिकांची मोठी उपस्थिती होती. मोठ्या बजेटच्या चित्रपटांमुळे छोटे चित्रपट दबले जात असून मराठी चित्रपटांना प्रोत्साहन देण्याची गरज असल्याचं मत चित्रपट अभिनेते नसीरुद्दीन शाह यांनी व्यक्त केलं. सप्तक आणि छाया दीक्षित फाउंडेशनच्या वतीनं नागपूरमधल्या वसंतराव देशपांडे सभागृहात शहा यांची मुलाखत घेण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते. त्याच मुलाखतीतला हा संपादित अंश.
दीवानगी के साथ आइडेंटिफाई करने में मुझे कोई प्रॉब्लम नहीं हुआ, उनके फ्रस्ट्रेशन को समझने में भी कोई प्रॉब्लम नहीं हुआ. और जहां तक दाढ़ी और तुर्की टोपी का सवाल था, वो तो अगर आप किसी भी इंसान को पहना दें तो वो गालिब जैसा लगने लगेगा. तो बहुत बहुत शुक्रिया जो आपने कहा, लेकिन मैं ये भी आपको बता दूं कि ये बहुत बड़ा बोझ है मेरे लिए कि लोग मुझे गालिब समझते हैं और उम्मीद करते हैं कि मैं गालिब जैसी बातें करूंगा. आ, ये मेरी मेरा सौभाग्य था कि ये रोल मुझे मिला. एक तो क्योंकि ये बहुत ही बेहतरीन रोल था और यादगार उसका उसके तरीके से उसको फिल्माया गया, लेकिन इसलिए भी कि उसके जरिए मेरी अपनी जबान के लिटरेचर से इंट्रोडक्शन हुआ.
मिर्झा गालिबचा आपल्यावर बराच प्रभाव पडला असून साहित्य जगतामध्ये गालिब यांची भूमिका करणं ही मोठी पर्वणी होती असं शहा यांनी सांगितलं. उर्दू शायरी केवळ फूल, अश्रू, दुःख आणि प्रेमाभोवती फिरत नसून त्यात राजकीय, सामाजिक संदेश असल्याचं ते म्हणाले. यावेळी त्यांनी गालिबच्या काही ओळीही प्रेक्षकांना ऐकवल्या.
आसार बार नौकर हो गया सद शुक्र, निस्बतें हो गई मुशख्खस चार. बस की लेता हूं हर महीने कर्ज और रहती है सूद की तकरार. मेरी तनख्वाह में चौथाई का हिस्सेदार हो गया है साहूकार.
कॉम्रेड गोविंद पानसरे यांना अभिवादन करण्यासाठी काल मुंबईत एक कार्यक्रम झाला. पोवाडे, गाणी तसंच कवितांच्या माध्यमातून पानसरे यांना अभिवादन करण्यात आलं. या कार्यक्रमाला काही कलाकारही उपस्थित होते.
माझं मत असं आहे की आज आपल्याला वैज्ञानिक पद्धतीने विचार, जसा आपण अनेक गोष्टींबद्दल, श्रद्धेबद्दल, अंधश्रद्धेबद्दल करतो, त्याच पद्धतीने आपल्याला राजकीय राजकारण, समाजकारण यामधले जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी सुद्धा आपण वैज्ञानिक पद्धतीने विचार केला पाहिजे. आणि जर लोकांनी तसा विचार केला तर असे हे प्रसंग पुन्हा पुन्हा आपल्यावर बघण्याची पाळी येणार नाही.
नागरिकांना मूलभूत सोयीसुविधा पुरवणं हे स्थानिक प्रशासन संस्थेचं मुख्य काम. मात्र अमरावती महानगरपालिकेनं एक पाऊल पुढे टाकलं आणि स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र सुरू करून तरुणांना प्रोत्साहन दिलं आहे अधिकारी होण्यासाठी.
स्पर्धा परीक्षा हा आजच्या जगण्याचा महत्त्वाचा भाग. उद्याचे प्रशासकीय अधिकारी येतात ते याच माध्यमातून. हे अधिकारी घडवण्यासाठी स्पर्धा परीक्षा केंद्र अभ्यासिका सुरू केली अमरावती महानगरपालिकेनं. गेल्या तीन वर्षात या केंद्रानं एकशे वीस विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं आणि प्रशासकीय अधिकारी होऊन देशाची सेवा करण्याची संधी या तरुणांना दिली.
ज्या ठिकाणी गोरगरीब विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयार तयारी करण्या करण्याकरिता विविध ठिकाणी आपला वेळ वाया घालवतात किंवा प्रायव्हेट कोचिंग क्लासेसला बळी पडू नये या उद्देशाने आणि त्याच कमी पैशात चांगली सुविधा एक विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षाचं करिअर करणाऱ्या विद्यार्थ्यांना मिळावी या उद्देशाने हा स्पर्धा परीक्षा अभ्यासिका ग्रंथालय हा उपक्रम अमरावती महानगरपालिकेने सर्वप्रथम महाराष्ट्रात अमरावतीत सुरू केला.
अद्ययावत ग्रंथालय, चोवीस तास वाचन सुविधा आणि अनुभवी तज्ज्ञांचं मार्गदर्शन याचा लाभ विदर्भातले तरुण घेत आहेत.
इथे नेहमी शांततेचं वातावरण असतं आणि एक अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथेच रात्री पण अभ्यास करतात तो अभ्यासिका ही रात्री पण उघडी असते आणि इथे बऱ्याच मोठ्या प्रमाणात पुस्तकं उपलब्ध आहे आणि नवीन सगळी पुस्तकं उपलब्ध आहेत, ती विदाऊट एनी कॉस्ट आपल्याला वाचायला मिळतात.
केवळ शहरीच नव्हे तर ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी हे केंद्र आधार ठरलं आहे. आता लवकरच या अभ्यासिकेला संत गाडगेबाबांचं नाव देण्यात येईल, जिथून निर्माण होणार आहेत उद्याचे निस्पृह, कर्तव्यदक्ष आणि प्रामाणिक अधिकारी विदर्भाच्या मातीतून.
जळगावचे ज्येष्ठ छायाचित्रकार सीताराम साळी यांचं आज दुपारी एक वाजता अल्पशा आजारानं निधन झालं. ते एकोणऐंशी वर्षांचे होते. एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून दूरदर्शनसाठी स्ट्रिंजर म्हणून त्यांनी जळगावसाठी वार्तांकन केलं. तसंच विविध वृत्तपत्रांसाठीही त्यांनी काम केलं. दूरदर्शनच्या स्ट्रिंजर संघटनेचे अध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम पाहिलं होतं. माजी हवाई दल प्रमुख air chief marshal Hrishikesh Mulgaonkar यांचं काल रात्री पुण्यातल्या कमांड रुग्णालयात निधन झालं. ते पंच्याण्णव वर्षांचे होते. भारतीय हवाई दलात परिणामकारक सुधारणा घडवण्याचं काम त्यांनी केलं होतं. तीस नोव्हेंबर एकोणीसशे चाळीस साली ते पायलट ऑफिसर म्हणून तेव्हाच्या रॉयल इंडियन एअरफोर्समध्ये रुजू झाले. दुसऱ्या महायुद्धात सुद्धा ते सहभागी झाले होते. मुळगावकर यांनी सदुसष्ट प्रकारच्या विमानांचं उड्डाण केलं होतं. एक फेब्रुवारी एकोणीसशे शहात्तर रोजी त्यांची हवाई दल प्रमुख म्हणून नियुक्ती झाली होती. एकतीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली अडोतीस वर्षांच्या सेवेनंतर मुळगावकर निवृत्त झाले. निवृत्त होईपर्यंत ते विमान उड्डाण करत होते. निवृत्तीनंतर त्यांचं वास्तव्य पुण्यातच होतं. एकोणतीस मार्चला त्यांना कमांड रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. पुण्यात उद्या त्यांच्यावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार होणार आहेत. ऑस्ट्रेलियाच्या क्रिकेट संघाचे माजी कर्णधार, महान क्रिकेटपटू आणि समालोचक रिची बेनो यांचं चौऱ्याऐंशीव्या वर्षी निधन झालं. बेनो यांनी त्रेसष्ट कसोटी सामने खेळले होते. त्यातल्या अठ्ठावीस सामन्यात त्यांनी ऑस्ट्रेलियाई संघाचं नेतृत्व केलं होतं. एकोणीसशे चौसष्टमध्ये त्यांनी माध्यम क्षेत्रातल्या कारकिर्दीला सुरुवात केली. समालोचक म्हणूनही ते प्रसिद्ध होते. शेवटचं समालोचन त्यांनी दोन हजार पाचमध्ये इंग्लंडमधल्या ॲशेस मालिकेसाठी केलं होतं. नांदेड जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह झालेला अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे मुखेड, किनवट, मुक्रमाबाद, नायगाव परिसरात मोठं नुकसान झालं. रस्त्यावरची मोठी झाडं उन्मळून पडली असून फळबागाही भुईसपाट झाल्या आहेत. भाजीपाला, चिंच, केळी तसंच आंबा पिकांना कालच्या पावसात मोठा फटका बसला. शहरी भागातही घरांची पडझड झाली असून काही ठिकाणी वाहतूक व्यवस्थाही विस्कळीत झाली होती. मराठवाड्यातील लातूर, उस्मानाबाद, परभणी आणि बीड जिल्ह्यातही काल सलग दुसऱ्या दिवशी वादळी वाऱ्यासह पाऊस आणि गारपीट झाली. लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील काही गावात वीज पडल्यामुळे जनावरांचा मृत्यू झाल्याचं वृत्त आहे. अंगावर वीज पडल्यामुळे दत्तू कोरे यांचा मृत्यू झाला असून त्यांचा मुलगा गंभीर जखमी झाला आहे.
गेल्या चोवीस तासात या परिसरात वीस मिलीमीटर पाऊस पडला. या पावसानं आंब्याचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. आज आणि उद्याही मराठवाड्यात गारपिटीसह वादळी पाऊस पडण्याची शक्यता पुणे वेधशाळेनं वर्तवली आहे. दरम्यान दुष्काळ, अवकाळी पाऊस आणि कर्जाच्या चक्रात अडकलेल्या पीडित शेतकऱ्यांना मदतीचा हात पुढे करत भरपाईसाठी आधीचा पन्नास टक्के नुकसानीचा निकष तेहतीस टक्क्यांवर आणण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय नरेंद्र मोदी सरकारनं घेतला आहे. तसंच नुकसानीची दीडपट भरपाई देण्याची घोषणाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतीच केली आहे. जालना जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी पंतप्रधानांच्या या निर्णयाचं स्वागत केलं आहे.
आज समजा आज गारपीट होऊन गेलेली, अनेक लोक आज शेतकरी आज अडचणीत आहेत आणि त्यांना हा दिलासा देणारा आणि चांगला आजचे दिन आणणारा असा हा स्वागतार्ह असा केंद्र सरकारचा निर्णय आहे. त्याचं मी अभिनंदन करतो आणि त्याचं मी स्वागत करतो.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांना त्यांचं जर नुकसान तेहतीस टक्के झालं तरीही त्यांना मदत द्यावी हा जो निर्णय घेतलेला आहे, या निर्णयाचं शेतकरी म्हणून आम्ही स्वागतच करतो. परंतु खऱ्या अर्थानं याचं स्वागत तेव्हा होईल ज्यावेळेस या निर्णयाची अंमलबजावणी निर्धारित वेळेमध्ये प्रशासकीय यंत्रणा करेल.
घोषणा ह्या नरेंद्र मोदी साहेबांनी त्या केल्या, ते शेतकऱ्यांच्या दृष्टीनं निश्चितपणे चांगल्या आहेत आणि याचं सर्वांकडून स्वागत करण्यात शेतकऱ्यांच्या वतीनं आणि सगळ्यांकडून स्वागत होत आहे आणि अत्यंत चांगल्या घोषणा केलेल्या आहे. त्याबद्दल नरेंद्रभाईचं या ठिकाणी आपण आभार व्यक्त करतो शेतकऱ्यांच्या वतीनं.
आणि आता हवामान वृत्त. येत्या छत्तीस तासात कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. येत्या एक जूनपासून राज्यातले बारा टोलनाके कायमचे बंद होणार. त्रेपन्न टोलनाक्यांवर कार, जीप आणि एसटीला टोल नाही, मुख्यमंत्री. कोल्हापूरमधल्या टोलनाक्यांबाबत एकतीस मेपर्यंत सकारात्मक निर्णय घेतला जाईल, मुख्यमंत्र्यांचं विधानसभेत निवेदन. नोंदीत आणि अनोंदीत व्यापाऱ्यांनी एलबीटी भरल्यानंतर त्यांचं देय व्याज आणि दंड माफ करण्यासाठी सरकार अभय योजना आणणार, मुख्यमंत्री. तीन देशांच्या परदेश दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यासाठी पंतप्रधान पॅरिसमध्ये दाखल. पंतप्रधानांचं शाही इतमामात भव्य स्वागत. येमेनमध्ये अडकलेल्या भारतीय नागरिकांना मायदेशी आणण्याची मोहीम यशस्वीरित्या पूर्ण. आणि माजी हवाई दल प्रमुख air chief marshal Hrishikesh Mulgaonkar यांचं काल रात्री पुण्यात निधन, उद्या अंत्यसंस्कार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.